महाराष्ट्र शासनाच्या जलव्यवस्थापन कृती पंधरवडा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे उद्घाटन समारंभ चांदवड येथील उपविभागीय कार्यालय येथे संपन्न झाला. सदरच्या कार्यक्रमास उपविभागीय अधिकारी कैलास कडलग, तहसीलदार मंदार हल कुलकर्णी, कृषीभूषण शिवनाथ बोरसे, प्रहार जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर, नांदूर मधमेश्वर प्रकल्प विभागाचे कार्यकारी अभियंता मनोजकुमार ढोकचवळे, उपअभियंता रितेश जाधव, वैभव भागवत, कार्यकारी अभियंता पालखेड विभाग, नगर परिषद मुख्याधिकारी दिनेश सिनारे, पत्रकार हर्षल गांगुर्डे, पत्रकार विजय काळे आदींनी जलव्यवस्थापन कृती पंधरवडा दोन हजार पंचवीस बैठकीत मार्गदर्शन केले. तर सूत्रसंचालन मीनाक्षी बहिराम यांनी केले आणि यावेळी अधिकारी, शेतकरी तसेच राजकारणी उपस्थित होते.
का एकशे वीस क्युसेक असलेला दरसवाडी डोंगरगाव अथवा पुणेगाव दरसवाडी हा जो कालवा आहे याची क्षमता वाढवायची, वहन क्षमता वाढवायची आणि ते पाणी पुढे मराठवाड्याकडे न्यायचं. निश्चितपणे मराठवाड्याकडे नेलं पाहिजे. पण मग या चांदवडचा त्या ठिकाणी इरिगेशनचा विषय कसा पूर्ण होणार? नाही होणार. कारण हा जो कालवा आहे तो चांदवडच्या कडेकडेने फिरलाय, त्यातनं उन्हापुरं पाच ते दहा टक्के क्षेत्र ओलिताखाली येतं. त्यातही अस्तरीकरण गळतीच्याच ठिकाणी व्हायला पाहिजे होतं, गळती नसणाऱ्या ठिकाणी अस्तरीकरण झाल्यामुळं आहे तेही सिंचन आमचं बंद झालं. आता विषय असा आहे, तो जर कडेकडेनं जाणारा कालवा आहे तो आम्हाला हायराईज म्हणजे उगमाच्या ठिकाणी डोंगर पायथ्याला त्या ठिकाणी तो कालवा हवा आहे, ही पारंपरिक मागणी आहे. अनेक विविध म्हणजे नाका गायकवाडांपासून त्या ठिकाणी त्या गोष्टी झाल्या. पुणेगावची निर्मिती त्याचसाठी झाली असं म्हणता येतं, त्याचसाठी पुणेगावची निर्मिती झाली हे सांगितलं आणि असलेला ओझरखेड हक्काचा हिसकावून नेला, ओझरखेडला कन्वर्ट करून टाकला, पुणेगाव दरसवाडी, दरसवाडी डोंगरगाव असं केलं. आमच्या जमिनीवर ओझरखेड लागलाय. पण मूळ मुद्दा बाजूला राहिला का हा जो जे उंचावरचा भाग आहे, पूर्ण तालुका उंचावरती आहे, याच्यावर पाणी कसं फिरायचं? याचं उत्तर मराठवाड्याकडे जाणाऱ्या सहाशे क्युसेक पाण्याच्या विसर्गाने मिळू शकत नाही. म्हणून या जलपंधरवाड्याच्या निमित्तानं आलेल्या अधिकाऱ्यांनाही आम्ही विनंती केली. मागे मिसाळ साहेबांनाही भेटलो, या पार प्रकल्प गोदावरीचे जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांच्याशी दोनदा फोनवर बोलल्यानंतर प्रत्यक्षही भेटलो, त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. आपण अडथळा म्हणून त्या ठिकाणी या गोष्टी बोललो नाही, पण जर वारंवार त्या ठिकाणी लोकांची मागणी असून आमचे लोकप्रतिनिधी ती बाजू मांडत असतील तरी देखील सरकारी प्रयोजनांमध्ये त्याचा सहाशे क्युसेक करून एकशे वीसचा सहाशे क्युसेक करून पाणी वेगाने पुढे जाणार असेल तर मात्र आम्हाला इथला शेतकरी म्हणून इथला आस लावलेला शेतकरी हा सहाशे क्युसेकचा होऊ देईल का, हे प्रश्नचिन्ह पुढे डोळ्यासमोर ठेवावं लागेल.
या कृती पंधरवाड्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जलव्यवस्थापनाशी असणाऱ्या अडचणी, भूसंपादनाशी असणाऱ्या अडचणी, या शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊन त्यांना त्याबाबत मार्गदर्शन करायचे आहे. तसेच जलसंपदा विभागातील अधिकारी कर्मचारी यांना वेगवेगळ्या विषयावरचे प्रशिक्षण देणे, त्यानंतर पाणी वापर संस्था सक्षमीकरण करणे असा हा कार्यक्रम आहे. पंधरा दिवस वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हे जलसंपदा विभागामार्फत हाती घेण्यात आलेले आहे. त्याचाच एक महत्त्वाचा भाग म्हणून आज चांदवड तालुक्यामध्ये जलव्यवस्थापन कृती पंधरवाड्यादरम्यान माननीय प्रांताधिकारी साहेब कृषीभूषण बोरसे साहेब व इतर मान्यवरांच्या हस्ते नाशिक जिल्ह्यातील विविध नद्यांचे जलपूजन करण्यात आले. तसेच कृषीभूषण बोरसे साहेब यांचा अनमोल असे मार्गदर्शन सर्व शेतकरी, अधिकारी, कर्मचारी यांना मिळाले.
पहिली गोष्ट म्हणजे पाणी हा माझा आवडता विषय आहे आणि पाणी व्यवस्थापन आणि विशेष करून ते शेतकऱ्याच्या पातळीवर स्वतः जे काही व्यवस्थापन करायचं आहे ते करणारा मी माणूस आहे. माझे अनुभव लोकांना शेअर करणं याच्यासाठी मी आलो. मी कोणाला ज्ञान पाजळायला आलो नाही. मी काय केलं हे सांगण्यासाठी मी आलो आणि ते मी सांगितलं.
महाराष्ट्रात महायुती सरकारच्या वतीने जलव्यवस्थापन कृती पंधरवडा आयोजित करण्यात येत असून त्यांचा उपक्रम म्हणून दुष्काळी पाचवीला पुजलेल्या चांदवड तालुक्यात मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत शुभारंभाचा सोहळा आयोजित करण्यात आला होता. मात्र कार्यक्रमाचे अध्यक्ष असलेले आमदार डॉक्टर राहुल आहेर हे कार्यक्रमस्थळी फिरकलेच नाहीत. त्यामुळे अखेर नाईलाजाने प्रशासनाने उशिराने कार्यक्रमास सुरुवात केली. एन सी एन न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.